सगळ्यात आधी तुम्ही या करंजीचा आवाज ऐका, काय मस्त मटार करंज्या तयार झाल्या आहे. नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण अगदी पारंपरिक पद्धतीने मटार करंज्या या ठिकाणी बनवणार आहोत. बऱ्याच जणांच्या करंज्या बनवल्यानंतर त्या नरम पडतात, वरती त्या करंजीला बबल्स येतात. तुम्ही इथे करंजी बघू शकता किती परफेक्ट तयार झालेली आहे. तर व्हिडिओ थोडा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यात आधी आपण पारीचं मिश्रण तयार करूयात. त्यासाठी बाउलमध्ये 1 कप मैदा घ्यायचा आहे. त्यानंतर अर्धा कप आपल्याला या ठिकाणी बारीक रवा घ्यायचा, ज्याला चिटोरी रवा किंवा झिरो साईजचा रवाही म्हटलं जातं. एक मोठा चमचा भरून बेसन पीठ घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ आणि पाव चमचा यामध्ये आपल्याला लाल तिखट टाकायचं आहे. त्याचबरोबर पाव चमचा हळद घालायची आहे. अर्धा चमचा मी ओवा घेतला आहे. ओवासुद्धा हातावर थोड्याशा क्रश करून टाका, म्हणजे ना यांचा स्वाद पण वाढतो आणि या करंज्या आपल्याला पचायला हलक्या होतात. आधी सुके जिन्नस मिक्स करून घ्यायचे आहे आणि मग यामध्ये बघा 3 मोठे चमचे तेल मी अगदी कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. तर गरम तेलाचाच मोहन आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. यामुळे या करंज्या बऱ्याच वेळ अशाच खुसखुशीत राहतात, नरम पडत नाही. महत्त्वाची टीप आहे. आता हे तेल गरम असल्यामुळे लगेचच असं चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हलकंसं हे गार झालं की मग काय करायचं की सगळ्या पिठाला हे तेल व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं करत पाणी टाकून आपल्याला याचा घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, कणिक आपली घट्टसर मळली गेली की अगदी थोडंसं तेल टाकायचं आणि पुन्हा तेल लावून ही कणिक आपल्याला रेस्ट करायला ठेवायची आहे. यामुळे ना खूप छान या करंज्या तयार होतात आणि यातला जो रवा आहे ना तो अजूनच फुलून येतो. तर बघा, आपण अर्धा कप इतकं पाणी घेतलं होतं, त्यातलं एक मोठा चमचा इतकं साधारण पाणी आपलं उरलं आहे. पाणी थोडंफार कमी जास्त लागू शकतं. आता आपण यावर झाकण ठेवून ही कणिक रेस्ट करायला ठेवूयात. आता सारणासाठी ना कढईमध्ये 1 चमचा इतकं तेल घ्यायचं. यामध्ये मी 1 कप इतके फ्रोझन मटार घेतले आहे. तुम्ही ताजे मटार घेणार असाल तर ते वाफवायला थोडा वेळ जास्त लागतो. तर हे मटार आपल्याला थोडेसे परतवून घ्यायचे आणि एका ताटामध्ये पाणी ठेवायचं आणि अशा ह्या वाफेवरच आपल्याला हे मटार शिजवून घ्यायचे आहे. तुम्ही अगदी फ्रेश मटार घेणार असाल ना तरीसुद्धा याच पद्धतीने ते शिजवून घ्या. अगदी बोट चेपे होईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहे. हे फ्रोझन मटार आहे म्हणून हे लगेचच शिजून तयार झाले आहे, पण ताजे मटार थोडेसे शिजायला वेळ लागतो. तर या ठिकाणी बघा असे मऊसूत हे आपले शिजलेले आहे. त्यासाठी आपण एक वाटण करूयात. तर 2 हिरव्या मिरच्या, त्यामध्ये अर्धा इंच आलं टाकायचं आहे आणि 6 ते 7 इथे लसणीच्या पाकळ्या टाकायच्या. पाणी न टाकता आपल्याला याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे.
याआधीसुद्धा अनेक पारंपरिक रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे, तर पूनम बेसिक रेसिपीवर जाऊन नक्की सर्च करा. या ठिकाणी मटार बघू शकता, अगदी मऊसूद शिजलेला आहे. आता काय करायचं, एखाद्या मॅशरने याला चांगलं असं मॅश करून घ्यायचं आहे. अख्खे मटार तसे चांगले लागत नाही आणि कच्चे मटारसुद्धा करंजीमध्ये खायला चांगले लागत नाही, त्यामुळे व्यवस्थित मॅश करून घ्या. तर मी मटार वाफवलेला काढून घेतला आहे. त्याच कढईमध्ये 2 छोटे चमचे तेल, पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं घातलं आहे. किंवा ही प्रोसेस आहे ना, तुम्ही जेव्हा आपण मटार वाफवतो ना, अगदी मटारला फोडणी देऊन ते मॅश करून घेतले तरीही चालेल. यामध्ये चिमूटभर हिंग घालायचा आहे आणि मॅश करून घेतलेला मटार टाकायचा. त्यानंतर अगदी थोडीशी चिमूटभर हळद घातलेली आहे, याने ना या सारणाचा रंग अजूनच उठून येतो. तयार केलेलं हिरव्या मिरचीचं वाटण टाकायचं. यामध्ये चवीनुसार मीठ आणि 1 चमचा साखर टाकायची आहे. त्याचबरोबर मी इथे जाड किसणीवर ओलं खोबरं किसून ते ॲड करणार आहे. पारंपरिक पद्धतीने मटार करंजीमध्ये ओलं खोबरं आवर्जून टाकलं जातं, पण तुमच्याकडे नसेल घरात अवेलेबल तर तुम्ही याऐवजी ना अजून मटार थोडासा वाढवून घेतला तरीही चालेल. आता याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक वाफ काढून घ्यायची आहे. मंद आचेवर एक वाफ काढली गेली की गॅसची फ्लेम बंद करायची आणि अर्धा लिंबाचा रस यामध्ये ॲड करायचा. व्यवस्थित हा मिक्स करायचा आहे आणि रूम टेम्परेचरवर हे मिश्रण आपल्याला गार करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे लिंबू नसेल अवेलेबल तर घरात आमचूर पावडर असेल तर ती ॲड केली ना तरीही चालेल. या ठिकाणी आपलं पारीचं मिश्रणसुद्धा चांगलं मुरलेलं आहे. आता हे चांगलं मळून घ्यायचं आहे पुन्हा आणि याचे समान 15 भाग करून घ्यायचे आहे. तर एवढ्या मिश्रणामध्ये आपल्या 15 करंज्या बरोबर तयार होतात. आता या लाट्या तयार करून घ्यायच्या आणि लाटून घ्यायच्या आहे. तर लाटत असताना आहे ना खूप जाड पण ठेवायची नाही पारी आणि खूप पातळही करायची नाही आहे. छान अशी मध्यम जाडीची आपल्याला ही लाटून घ्यायची आहे. आता यामध्ये रवा असल्यामुळे याच्या कडा थोड्याशा फाटतात, पण आपण आहे ना असा एक साचा घेतला आहे. या साच्यावर ही पुरी ठेवायची आणि बाजूने थोडंसं पाणीसुद्धा लावून घ्यायचं आहे. त्याआधी आपण यामध्ये एक मोठा चमचा भरून सारण भरून घ्यायचं आहे. भरपूर असं सारण भरायचं म्हणजे मस्त आपल्या या खाताना लागतात. आणि हे बघा साईडने असं थोडंसं पाणी लावून घ्या, म्हणजे जेव्हा आपण तेलामध्ये या करंज्या सोडतो तेव्हा त्या तेलात सुटत नाहीत. असं दाबून आपल्याला या ठिकाणी हे तयार करून घ्यायचे आहे. तर अशाच पद्धतीने मी सर्व करंज्या या ठिकाणी तयार करून घेते. तर एकदम सर्व करंज्या तयार न करता थोड्या थोड्या करायच्या आणि लगेचच तळायला घ्यायच्या आहे. काय होतं की यामध्ये रवा असल्यामुळे वरची पारी याची सुकते आणि बऱ्याचदा मग त्यामुळे तेलामध्ये टाकल्यावर आपल्या ह्या करंज्या सुटू शकतात. तर मी या ठिकाणी काही करंज्या तयार केल्या आहे आणि एका कढईमध्ये बघा मी इथे तेल गरम करून घेतलं आहे. खूप कडकडीत गरम तेल नाही आहे, पण व्यवस्थित असं मीडियम फ्लेमवर हे गरम करून घ्यायचं आहे. करंज्या बसतील तेवढ्या टाकायच्या आणि मंद आचेवर आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहे. एक साईड हिची तळली गेली की मग दुसरी साईड पलटवायची आणि मस्त गोल्डन रंगावर तळून घ्यायचे आहे. एक लक्षात असू द्या, दोघंही साईडने व्यवस्थित तळून घ्या. जर हिची एक साईडसुद्धा कच्ची राहून गेली तर या नरम पडतात, त्यामुळे दोघीकडे सारखाच गोल्डन रंगावर तळून घ्या. तर इथे आपल्या मटार करंज्या तयार झालेल्या आहेत. तुम्हीसुद्धा या सीझनमध्ये आवर्जून या पद्धतीने करून बघा. रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.